राम राम मित्रांनो, मी amol kolekar Patil. इलेक्शन कमिशनची पत्रकार परिषद संपलेली आणि जसं इलेक्शन कमिशनची पत्रकार परिषद संपली तसं देशभरामध्ये आचारसंहिताही लागू झालेली आहे. तसंच इलेक्शन कमिशनमध्ये पत्रकार परिषदेमध्ये खूप साऱ्या गोष्टींचं खुलासा झालेला आहे, खूप साऱ्या गोष्टींच्या काय हे झालेले आहेत. तर मित्रांनो, Maharashtra राज्यातलं आपण बघूयात. आपण महाराष्ट्रामध्ये येतो आणि Maharashtra राज्यामध्ये किती टप्प्यामध्ये मतदान होणार आहे, पहिला टप्पा कुठल्या तारखेला सुरू होणार आहे आणि पहिल्या टप्प्यामध्ये किती मतदारसंघ असतील, दुसऱ्या टप्प्यामध्ये किती मतदारसंघ असतील, असं पूर्ण डिटेल्स आपण ह्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. आणि तुमच्या मतदार तुमचा मतदारसंघ कुठल्या टप्प्यामध्ये येतोय आणि त्या मतदारसंघातली तारीख काय आहे, त्या सगळ्या गोष्टींवरती हा व्हिडिओ बनणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, इंटरेस्टिंग आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ होणार आहे. तर नक्कीच तुम्हाला तुमच्या मतदारसंघाची माहिती ह्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल की तुमच्या मतदारसंघात नक्की निव मतदान कधी आहे. तर महाराष्ट्रामध्ये टोटल एकूण पाच टप्प्यामध्ये हे मतदान होणार आहे. त्यातला पहिला टप्पा आहे एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीसला मतदान होईल. ते कुठलं होईल बघा, रामटेक, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चिमूर ह्या मतदारसंघांचं एकोणीस तारखेला एकोणीस एप्रिलला मतदान होईल. तर दुसरं मतदान होईल बुलढाणा, दुसरं मतदान होईल सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसला बुलढाणा, अकोला, वर्धा, अमरावती, यवतमाळ, परभणी, हिंगोली आणि नांदेड या ठिकाणी सव्वीस एप्रिल या रोजी मतदान होईल. महाराष्ट्रामध्ये तिसरा टप्पा पार पडतोय मित्रांनो सत सात मे दोन हजार चोवीसला रायगड, बारामती, धाराशिव, लातूर, सोलापूर, माढा, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि हातकणंगले. सात तारखेला खूप बऱ्याच आणि इम्पॉर्टंट मतदारसंघामध्ये ही निवडणूक होते. त्या ह्या मतदारसंघांमधून खूप सारे मंत्री संत्री कें केंद्रातले असतील किंवा राज्यातले येतात. आणि महाराष्ट्रामध्ये चौथा टप्पा आहे तेरा मे दोन हजार चोवीस रोजी. तर ह्या टप्प्यामध्ये नंदुरबार, जळगाव, रावेर, जालना, संभाजीनगर, मावळ, पुणे, शिरूर, अहमदनगर, शिर्डी आणि बीड, ज्या बीडमध्ये पंक पंकजाताई मुंडे उभं आहेत भारतीय जनता पार्टीकडून आणि आणखी तिथला उमेदवार अजून निवडला नाही महाविकास आघाडीचा. शेवटचा टप्पा महाराष्ट्रामध्ये होणार आहे पाचवा टप्पा, तो होणार आहे वीस मे दोन हजार चोवीस रोजी. आणि या टप्प्यामध्ये धुळे, दिंडोरी, नाशिक, पालघर, भिवंडी, कल्याण, ठाणे आणि मुंबईतील सहाच्या सहा मतदारसंघ आणि त्या दिवशी महाराष्ट्रातली ही लोकसभा सो लोकसभा निवडणुकीची प्रक्रिया आणि लोकसभा निवडणूक पूर्णपणे संपुष्टात येईल. आणि चार जून दोन हजार चोवीसला पूर्ण देशातला निकाल लागेल आणि चार जूनला दोन हजार चार जून दोन हजार चोवीसला पूर्ण देशाचा निकाल लागेल आणि कोण पंतप्रधान बनेल किंवा कोणाच्या पक्षाचा पंतप्रधान बनेल ह्या गोष्टींचा खुलासा होईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईबर करा. तुमच्या मतदारसंघात तुम्ही कुठल्या मतदारसंघामध्ये येता आणि तुमच्या मतदारसंघातलं इलेक्शन कधी आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा. जय शिवराय, जय मल्हार.